तो शिंदे बोलत असतो सभेमध्ये की काही लोकांच्या मानेचे पट्टे गेले, पण तुझा बाप आता रस्त्यावर फिरतोय, त्याच्यावर काय बोलणार?
लोकांना ॲक्च्युली मनातनं असा राग आलेला आहे ना, कधी एकदा 20 तारीख उजाडतं झालं आहे.
आम्ही BJPला पकडतच नाही आहोत निवडणुकीमध्ये, कारण त्यांचे जे मुद्दे आहेत ते सगळे व्यावसायिक.
बाकीची सगळी चायना मेड इन चायना आहे, त्यांना आम्ही काही भाव देत नाही आणि आम्हाला काहीच माहिती नाही त्याच्याबद्दल.
जे आमच्या मराठी माणसांनी का म्हणून कमकुवतपणा दाखवावा? हे कोण मोठे लागून गेले गुजराती लोक?
राज ठाकरे एका निष्ठेने उभे राहत नाहीत, 10 वेळा 10 पक्ष बदलतात.
अहो, कुत्री मांजरी आणि ही गाई म्हशी पण खाणार नाहीत असा हा अन्न पुरवठा इथे आपल्या महाराष्ट्रात चालू आहे.
नमस्कार लगावबत्तीच्या प्रेक्षकांना, लगावबत्तीची टीम पोहोचलेली आहे मुंबईमध्ये. मुंबईमधल्या लोकांशी बोलताना जाणवलं इथली निवडणूक आणि इथलं चित्र फार वेगळं आहे. मुळातच शिवसेनेची इथे जी वाटचाल आहे, शिवसेनेचं मूळ इथं पाळंमुळं जे रोवलेली आहेत, मुंबईकरांसाठी ही निवडणूक थोडी वेगळी आहे, कारण की सेनेतली फूट, तसंच राज ठाकरेंचं महायुतीकडे जाणं, त्यांचा महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करणं, ह्या सगळ्या भूमिकांना घेऊन आणि मधल्या काळात किंवा अलीकडच्या काळात मुंबईमधील मराठी मतदार जो नाराज आहे, जो मराठी मतदारांचा म्हणणं टक्का जो घसरलेला आहे, त्या बाबतीत मुंबईकरांना काय वाटतं, मुंबईकरांना ही निवडणूक कशी वेगळी वाटतीये आणि शिवसेनेमध्ये जी फूट पडली आहे, दोन शकलं पडली आहेत, त्याबद्दल मुंबईकर काय म्हणतायत? आत्ता आपण जमलेलो आहोत क्रांतीनगरमध्ये, गिरगावमधील क्रांतीनगर या चाळीच्या परिसरात आपण आहोत. त्यांच्याशी बोलूयात, त्यांची मतं काय आहेत, त्यांना काय वाटतं. सर, काय वाटतं मुंबईमधली या निवडणुकीबद्दल, काय बदल दिसून येत आहेत? आतापर्यंत ज्या निवडणुका पार पडल्यात आणि आत्ताची जी निवडणूक आहे, काय फरक दिसतोय तुम्हाला?
आताची निवडणूक ही खरी म्हणजे निवडणूक नाहीच आहे. हा मिंदे गट म्हणजे जे शिवसेना, जी खरी शिवसेना होती बाळासाहेबांची, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची, त्याच्यामधनं जे बाहेर पडलेले आहेत त्यांच्यात आणि आमच्यात आम्ही BJPला पकडतच नाही आहोत निवडणुकीमध्ये, कारण त्यांचे जे मुद्दे आहेत हे सगळे व्यावसायिक, व्यावसायिकांसाठी ही BJP आहे. मला पहिलं सर्वात सांगायचं आहे की BJP म्हणजे त्या काळी अडवाणी, वाजपेयी, सुषमा स्वराज, मुरली मनोहर जोशी यांची जी BJP होती ती खरी BJP. तद्दन BJP म्हणजे ही आताची BJP आहे जी नरेंद्र मोदी आणि अमित शाह चालवत आहेत. हुकुमशाही, फक्त हुकुमशाही, म्हणजे दबाव आणा, ईडीचा धाक दाखवा, जेलमध्ये टाकतो, त्याच माणसांना नंतर आपल्याकडे घ्यायचं क्लीन चिट देऊन. म्हणजे यांचा अर्थ काय आहे की आता तर मोदींच्या पायाखालची जमीनच सरकलेली आहे. त्यांना कळतं आहे की बाबा आता आपले एवढे खासदार निवडून येऊ शकत नाही, पूर्णपणे पब्लिक जागा झालेलं आहे. त्याला कळलं की आपण काय केलं एवढ्या वर्षात 2014पासून, आणि त्यामध्ये उद्धव साहेबांसारखा एकच वाघ त्यांना पुरून उरलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे काय आहे की मला एक कळत नाही आहे, आता त्यांना ज्या पक्षाचा एक आमदार आहे त्यांचा पण पाठिंबा लागतो.
त्यांचा पण पाठिंबा घेतला आणि ते पण पाठिंबा देत आहेत बिनशर्त. बिनशर्त पाठिंबा म्हणजे मला याचा अर्थच कळत नाही आहे. म्हणजे तुम्ही आम्हाला वागवा तसे आम्ही वागू, बरोबर? आमच्याकडे थैल्या द्या, आम्ही तुम्ही सांगाल तसे नाचू.
पण मुंबईकरांमध्ये काय भावना आहे राज ठाकरेंचं महायुतीकडे जाणं, त्यांच्या भूमिकेबद्दल काय वाटतं?
आता शेवटी तो त्यांचा प्रश्न आहे. मुंबईकरांचं काय, मुंबईकर काय म्हणतो की जर मराठी माणूस मराठी माणसाला साथ देत नसेल, बरोबर की नाही? जर मराठी माणूस मराठी माणसाला साथ देत नसेल आणि काहीही अपेक्षा न ठेवता दुसऱ्या पक्षाशी युती करत असेल, मराठी माणसाला कदापि पटणार नाही. अहो ते कशाला, त्यांच्या पक्षातल्याच लोकांना पटत नाही आहे, पण ते बोलू शकत नाही आहेत.
अच्छा. काय वाटतं सर तुम्हाला एकंदरीत मुंबईमध्ये जे मराठी मतदारांचा राग आहे, रोष आहे, त्याबद्दल काय परिस्थिती दिसून येते तुम्हाला?
परिस्थिती तुम्ही आता बघितलं असाल, काल रोड शो झाला मोदींचा. म्हणजे आज महाराष्ट्र मुंबईत एक पंतप्रधान येतोय, कारण काय त्यांना माहिती आहे की ही नक्की आपली हार आहे यांची आता यावरची, या लोकांची. कारण की आज पंतप्रधान जर मुंबईत महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येतात म्हणजे काहीतरी आहे महाराष्ट्राचं, किंवा आत्ता अगदी तोंडावर 2 दिवसावर निवडणूक आहेत आणि 2 दिवसाच्या त्याच्यावर जे येत आहेत म्हणजे नक्कीच त्यांना कळलेलं आहे की इथे आता काय आणि जी गद्दारी केली आहे ती लोकांना सगळ्यांना माहिती आहे काय गद्दारी झाली आहे ती. आणि
म्हणजे तुम्हाला असं वाटतं शिंदेंनी गद्दारी केली आहे?
अर्थातच
हां, पण त्यांचा जो क्लेम आहे की खरी शिवसेना, बाळासाहेबांचे विचार.
हो, मुलं कोणाची आहेत काय हे तरी माहिती आहेत ना. म्हणजे मला वाटतं काय काहींचा जन्म पण नसेल, नक्कीच माझा नसेल झाला, पण त्याच्यातच माहिती आहे लोकांचं कोणाचे, कोण कोणाचे नातवंडे आहेत, कोण कोणाचे मुले आहेत ते माहिती आहे. त्यामुळे आता शिवसेना काय आणि धनुष्यबाण चोरून काय होणार नाही ना लोकांना. उलट ते झालं ते आता लोकांना कळलं की काय करायचं आणि आता काय करायचं, नक्की मला निकाल कळेलच.
पण आतापर्यंत काही मुंबईकरांनी ज्या धनुष्यबाणाला मतं दिली आहेत तो धनुष्यबाण आता ठाकरेंकडे नाही आहे, आता त्यांची मशाल आहे. तर ती मशाल पोहोचली आहे का मुंबईकरांपर्यंत?
हो, मशाल असू दे, अजून दुसरा कुठचा तुम्ही द्या, आम्हाला फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेंना निवडून आणायचं हेच आम्हाला माहिती आहे. आम्हाला ते निशाणी तुम्ही कुठची द्या, आम्हाला काही फरक पडत नाही. उद्या कुठचा दुसरा तुम्ही उमेदवार जरी द्याल तरी तो नक्की निवडून येणार, हे आम्हाला खात्री आहे.
काय वाटतं, काय बदल दिसून येतो या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये?
या निवडणुकीमध्ये देशामध्ये मोदी विरोधी सुप्त लाट आहे आणि ही सुप्त लाट 4 जूनला जेव्हा निकाल लागेल त्यावेळी सगळ्या देशातल्या जनतेला कळेल. कारण की या भाजपवाल्यांनी जे काय या 5 वर्षामध्ये गेल्या आणि महाराष्ट्रामध्ये गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जे काय राजकारण केलेलं आहे ते लोकांना आवडलेलं नाही. इतरांचे पक्ष तोडून मोडून त्यांना ED, CBIचा, इन्कम टॅक्सचा धाक दाखवून हे जे काय राजकारण करतात आहेत हे एकदम चुकीचं आहे. मी दक्षिण मुंबईमध्ये राहतो. दक्षिण मुंबईमध्ये भाजपा पुरस्कृत म्हणा म्हणजे महायुतीचे उमेदवार yamini jadhav, त्यांचे पती यशवंत जाधव हे मुंबई महानगरपालिकेमध्ये 5 वर्ष स्टँडिंग चेअरमन होते.
त्यांची एवढी प्रॉपर्टी होती, त्या प्रॉपर्टीपैकी 45 ते 55 फ्लॅट ED आणि CBI आणि इन्कम टॅक्सवाल्यांनी जप्त केलेले आहेत आणि अशा माणसांच्या पत्नीला या लोकांनी उमेदवारी दिली आहे. हे देशातल्या जो पंतप्रधान बसलेले आहेत मोदी आणि त्यांचा भाजप, ह्यांना हे पटतं? आम्ही त्यांना काय म्हणून हे करायचं, म्हणजे निवडून आणायचं? त्यांच्यावर एवढे घोटाळे झालेले आहेत, त्यांना क्लीन चिट देऊन तुम्ही त्याला उमेदवारी देतात, म्हणजे तुमच्याकडे भाजपकडे दुसरा उमेदवार नाही आहे.
पण त्याच उमेदवारांसाठी मोदींनी रोड शो घेतलाय, रॅली घेतली, आता सभा घेतायत, काय प्रभाव वाढेल त्यांचा?
एक 2019 साली महाराष्ट्रामध्ये फक्त 5 सभा मोदींनी घेतल्या होत्या. 2024 साली शिवसेनेचं हे तोडाफोडीचं राजकारण केल्यानंतर आज मोदींना 25वी सभा शिवाजी पार्कमध्ये घ्यावी लागते आहे, तेही मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या आधाराने. काल त्यांनी रोड शो केला घाटकोपरमध्ये 2 दिवसापूर्वी. रोड शो यापूर्वी कधीच केला नव्हता मोदींनी. याचा अर्थ त्यांना कळून चुकलेला आहे की इकडे या महाराष्ट्रामध्ये शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ताकद आहे आणि ही यापुढेही कायम राहणार. त्यामुळे त्यांच्या पायाखाली जमीन सरकलेली आहे, म्हणूनच ते लोक वेगवेगळ्या प्रकाराने त्यांचा प्रचार चालू आहे.
काय वाटतं, मराठी मतदार जो आहे तो कुठंतरी दुखावला गेलाय का? जे शिवसेनेचं इथलं वर्चस्व आहे मुंबईवरचं, आता त्या सेनेमध्ये दोन शकलं पडली आहेत, तर मुंबईकरांचा कौल कोणत्या सेनेकडे आहे?
फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे, आम्ही यांची शिवसेना आम्हाला माहिती आहे. बाकीची सगळी चायना मेड इन चायना आहे, त्यांना आम्ही काही भाव देत नाही आणि आम्हाला काहीच माहिती नाही त्याच्याबद्दल. आम्ही फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आमच्या रक्तात आहे आणि ती भिनलेली आहे.
पक्ष कोणताही असो, उमेदवार कोणत्याही पक्षाचा असो, पण मुंबईकरामध्ये जो मुंबईमधला आपला महाराष्ट्राचा मराठी मतदार जो आहे त्याकडे राजकारण्यांचं दुर्लक्ष होतंय का?
तेवढा काय मी सांगू शकत नाही. फक्त मला एवढंच सांगायचं आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना आहे तीच ह्या वेळेला येणार आहे. बाकी हे फोडाफोडीचं राजकारण आहे, याला आम्ही किंमत देत नाही.
आता राज ठाकरे त्यांच्या साथीला आहेत, महायुतीच्या उमेदवारांचा तो प्रचार करतायत ते, तर काय फरक दिसून येईल, परिणाम होईल काही?
काय नाही त्यांच्या
राज ठाकरे पण ठाकरे मधलेच एक आहेत ना.
काय नाही, ते लोकांना सगळं माहिती आहे ठाकरे काय आहे ते. कित्येक वर्ष बाहेर आहेत ठाकरे, ते आता ह्या घरात आले त्या घरात गेले, काही फरक पडत नाही. आमचे एकच ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे, आम्हाला एकच ठाकरे माहिती आहे, बाकी काय माहिती नाही. आता हे इकडे गेले, या इलेक्शननंतर सगळ्यांना आपापली जागा मोदी आणि देवेंद्र फडणवीस हे सगळ्यांना आपापली जागा दाखवणार आहे. एकनाथ शिंदेलाही आपली जागा या इलेक्शननंतर आपली खुर्ची कुठे बसणार आहे, आता पहिल्या नंबरला आहे ती चौथ्या का पाचव्या किंवा बहुतेक कुठेही असू शकते ती खुर्ची.
अच्छा, मुंबईमधले काय मुद्दे जे चर्चेत येत नाहीत या सगळ्या राजकारणामध्ये, फोडाफोडीच्या राजकारणामध्ये मुंबईकरांचे असे काही मुद्दे आहेत का जे दुर्लक्षित आहेत, असं काय वाटतं तुम्हाला?
आता हे सगळं काहीच होत नाही आहे, काम काहीच होत नाही. आता जे आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी कामं केली ती सगळी आता आपली नावं लावतात आहे की आम्ही केली, आमच्या नावावर खपवतात आहे. काही अर्थ नाही. हे सगळं जनतेला सगळं माहिती आहे. आज भ्रष्टाचारी नेते सगळे आज तुम्ही तुमच्या पक्षात घेतलेले आणि तुम्ही सांगताय आम्हाला निवडून द्या. सगळ्यांना माहिती आहे कोणावर किती गंभीर आरोप आहेत, काय आहेत, कोणी जामिनावर सुटले आहेत, काय सुटले आहेत, सगळे माहिती आहे. सगळ्यांना सगळं माहिती आहे, कोणाला काही सांगायची गरज नाही आहे.
काय बदल दिसून येतोय पूर्वीच्या शिवसेनेच्या किंवा मुंबईतल्या ज्या पूर्वीच्या निवडणुका होत्या, आताच्या निवडणुका आहेत?
68.67 नंतरची शिवसेना आहे ना, या लोकांनी ठेवलीच नाही हो. सगळे फोडाफोडी केली, पैसे देऊन हे ते करून सगळं करून, पण ते काय होणार नाही. हे येणार फक्त शिवसेनाच येणार उद्धव बाळासाहेबांची एकच बस. कारण काय आहे, आमचे महाराष्ट्रीयनचे प्रश्नच कोणी सोडवत नाही. हे बघा, या चाळी सगळ्या जुन्या पडलेल्या आहेत, 150-150 वर्ष झालेली आहेत, कोणी त्याचं रिडेव्हलपमेंट करत नाही.
हा मुद्दा इथल्या इलेक्शनमध्ये बराच गाजतोय. चाळींचा मुद्दा असेल, जुन्या इमारतींचा पुनर्विकास असेल, या मुद्द्याला धरून कोण राजकारण करतं का नुसतेच आश्वासनं दिले जात आहेत ते पूर्ण होत?
फक्त आश्वासनं दिली जात आहेत. तुम्ही सांगा मला, मंगल प्रभात लोढा एक वेळेला हेच बोलला होता की मी ही मुंबई रिडेव्हलप करील, आज तो काहीच बोलत नाही आहे.
आता इथे उमेदवार आहेत, यामिनी जाधव आहेत, अरविंद सावंत आहेत, त्यांच्यापैकी दोन्ही उमेदवारांनी ही आश्वासनं दिली आहेत. काय विश्वास वाटतो कोण पूर्ण करेल?
सत्ता आली तर हा आमचे सावंतसाहेब नक्कीच पुरे करतील.
नक्की पुरे करतील. अजून काय मुद्दे आहेत जे पूर्वीच्या निवडणुकीमध्ये चर्चेत असायचे आणि आता ते कुठेच नाही आहेत निवडणुकीच्या प्रचारात?
आता तुम्हाला खरं सांगू, एकच मुद्दा आहे, एकतर जुन्या चाळींचं पुनर्विकास आणि मराठी माणसाचं कुठंतरी चांगल्यापैकी डेव्हलपमेंट होणं, बस एकच मुद्दा आहे.
अच्छा.
त्यांच्या मुलाबाळांना नोकऱ्या चांगल्या मिळाल्या पाहिजे, सगळं काही, हा एकच मुद्दा.
इथल्या बऱ्याच कंपन्या दुसरीकडे हलवल्या जात आहेत, इथल्या रोजगाराचा प्रश्न देखील आहे.
रोजगारीचं काय हो, सगळे आता मुंबईच्या बाहेरच सगळे जायला लागले ना धंदे. साऊथ मुंबई म्हणजे सगळी साफच व्हायला लागली एकदम कम्प्लिटली, नाही का? काहीच राहिले नाही तर असे असे चांगले मोठे उद्योगधंदे सगळे तिकडे बाहेर घालवायला लागले लोक.
अच्छा.
काय करायचं, हे काहीतरी आमच्या दक्षिण मुंबईचं काहीतरी हे झालं पाहिजे ना. आता ते इथं राहताय तुम्ही विचार करा, इथं सगळा मराठी टक्का कमी व्हायला लागला. का कमी व्हायला लागला?
का होतीये कमी? कोण जबाबदार आहे याला?
याला जबाबदार राजकारणीच आहे, दुसरं कोणी आहे? तुम्ही रिडेव्हलपमेंट करा, मोठे चाळी द्या, मोठे घर राहायला द्या, लोक इथंच राहतील की नाही? कशाला लांब जातील लोक?
काय वाटतं पूर्वीची शिवसेना म्हणजे आत्ताची जे शिवसेनेमध्ये जी काही परिस्थिती आहे राजकीय, जे फूट पडली,
मी राजकीय बोलणार नाही, राजकीय ते नंतर बोलू, पण आधीची शिवसेना होती ना आणि आता ज्याच्यात तसा काही फरक नाही. आताची शिवसेना आहे जे सैनिक ते मॉडर्न आहेत, म्हणजे त्यांचं टेक्नॉलॉजी कसं कॉम्प्युटराईज, यूट्यूब चॅनल, फेस वगैरे. आणि आमच्याकडे हे काही नव्हतं, तर आम्ही आपले नुसतेच वडापाव खाऊन मस्त की घोषणा देत बसायचं, रंगरंगोटी करायचं, फटाका लावायचं, जे सांगतील ते काम करायचं.
ती रंगरंगोटी जे करायचं, त्या घोषणा असायच्या त्या खूप अशा क्रिएटिव्ह असायच्या, कॅची असायच्या.
हो, कॅचिंग होते, कॅचिंग होत्या. ते करणारे वेगळे होते गृहस्थ, आता ते मला माहीत नाही, पण फार माणसं उत्तम नाही ते.
बजाव पुंगी हटाव लुंगी.
नाही सर्व काही भजा पुंगी हटावलंगी.
आता त्या घोषणा तेवढ्या क्रिएटिव्ह दिसून येत नाहीत कुठं.
आता भिंत रंगवून देत नाहीत ना, भिंत रंगवून सांगतात पुसून टाका, पुसून टाका, मग कशाला भिंत रंगवायची? तेव्हा अक्षर त्याच्यावर चालायचं ना. यांच्या पण वाडीतले होते कलाकार, काय काय एक एक असं धमाल म्हणजे वाचायला, म्हणून मी परळला का फिरायचो एकटा, ते मला वाचायला मिळायचं ते. तेव्हा माझं वय काय 17-18 होतं ना, तेव्हापासून आवड निर्माण आहे.
अच्छा.
त्या मी माझ्यात काही बदल होणार नाही, बाकी कोणाच्यात बदल हो, कोण जाओ कोण राहो, काही फरक नाही.
अच्छा.
आता विचारा, असा विचार गद्दार
<laughs> आता विचारधारेवरती राजकीय परिस्थितीवरती येते. आता शिवसेनेमध्ये फूट पडली आहे, दोन भाग झाले, दोन गट पडलेले आहेत आणि तिकडच्या सेनेकडे सत्ता आहे, तुमच्या सेनेकडे सत्ता नाहीये, तुम्ही ज्या सेनेमधनं येत आहे, तर हा जो फरक आहे ना, आता तुम्ही ज्या निवडणुकांना सामोरं जाताय तर काय दिसतंय लोकांमध्ये, मत काय दिसतंय, मराठी मतदार काय म्हणतायत, मुंबईकर काय म्हणतायत?
लोकांना ॲक्च्युली मनातनं असा राग आलेला आहे ना, कधी एकदा 20 तारीख उजेडात तसं झालं आहे, बाकी काही नाही. माझं एवढंच कॉमेंट्स आहेत. मी ते जे गद्दार बिद्दार सोडून ते पळून गेले, त्यांचा आम्ही विषय काढत डोक्यातच घेत नाही. आमचा मार्ग पुढे असतो. उद्धव साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे मी पुढे जात असतो. लढायचं फक्त, जिंकण्यासाठी लढायचं.
काय वाटतं आता राज ठाकरे तिकडे गेलेले आहेत, उद्धव ठाकरे इकडे आहेत, काय परिणाम दिसेल या निवडणुकीमध्ये?
माझ्यामध्ये काय दिसायला नकोच, पण काय असं शेवटी हल्लीचं युग आहे ना, पुन्हा मी म्हटलं मॉडर्न टेक्नॉलॉजी आणि हे ते हो, तर काही जाणारे जातील, आम्हाला फरक पडत नाही. राज ठाकरे एका ह्याच्यात निष्ठेने उभे राहत नाहीत. 10 वेळा 10 पक्ष बदलतात, त्यांचे विचारसरणी बदलत असते, त्यांचे विचार बदलत असतात. आमच्या उद्धव साहेबांचे विचार हे बाळासाहेबांपासूनचे आहेत, ते पक्केच आहेत. कॉन्क्रीट म्हणतात ना, कॉन्क्रीट बेस, हलणार नाही, हा फरक आहे. आणि ते लेचे पेचे असं करत असतात, त्याच्यामुळे काय लोकांचा तसा मनातनं विश्वास उडेल. पण आता काय जायचं म्हणून जातात, काय काय काही काही अपेक्षा वेगळ्या असतात, कोणाची ह्याची अशी पदाची असते, पैशाची.
अच्छा, काय वाटतो मुंबईमधला मुंबईकरांचा कौल कोणाकडे असेल? सेनेमध्ये फूट पडलीये, महायुतीकडनं राज ठाकरे गेलेले आहेत.
पहिली गोष्ट म्हणजे सेनेमध्ये फूट नाही पडली, जे डरपोक होते ते पळून गेले.
त्यांचे काही वैयक्तिक स्वार्थ होते म्हणून ते पळून गेले. आणि ते दुसरे जे होते फटू लोक, त्या लोकांना गरज होती त्याची, म्हणून ते इलेक्शन कमिशनपासून सगळ्यांना गुंडाळले आणि ते चिन्ह वगैरे देऊन आता बसलेत. आता मोदी म्हणतो स्वतःला कोण जगद्गुरू वगैरे काय काय म्हणवतो ना, विश्वगुरू, मग कशाला तो रोडवर फिरतोय? तो शिंदे बोलत असतो सभेमध्ये की काही लोकांच्या मानेचे पट्टे गेले, पण तुझा बाप आता रस्त्यावर फिरतोय, त्याच्यावर काय बोलणार? माझं म्हणणं एवढंच आहे की आमचा राग आहे यायला आणि हमखास मोदी पडणार, इकडे अरविंद सावंतच येणार.
अच्छा. अच्छा. ह्या सगळ्या आपण प्रतिक्रिया पाहिलेल्या आहेत. या सगळ्या प्रतिक्रिया पाहिल्यात, तुम्हाला यावरती काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपण पुढच्या भागात जाऊया मुंबईकरांचा कौल जाणून घ्यायला. आता आपण गिरगावमधल्या मुगभाट लेनमध्ये आहोत. इथल्या काही चाळीतल्या रहिवाशांना, इथल्या मुंबईकरांना विचारूयात काय मुंबईमधली परिस्थिती आहे, काय मुद्दे चर्चेत आहेत, काय वाटतं सर, काय इथले स्थानिक मुद्दे आहेत जे इलेक्शनमध्ये चर्चेत येत नाहीयेत?
चर्चेत म्हणजे काय, बेकारी तर वाढली आहे, मुलांना नोकऱ्या नाही मिळत शिकून.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट काय, आता हे सगळे टॉवर बिवर होत आहेत तिकडे, सगळे हा वाद चालू आहे आता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
काही टॉवरमध्ये म्हणजे मोठे मोठे टॉवर आहेत तिकडे, तर ते सरळ सांगतात की नो, फक्त व्हेजिटेरियन.
हम्म. हम्म, हम्म.
अजून असं म्हणजे इकडे जे जुने रहिवासी आहेत त्यांना तर असं कोणी नाही केलं, पण नवीनांना घेऊन देत नाहीत ते.
हम्म. हम्म, हम्म. काय काही वाद आहेत का इथले स्थानिक तसे?
नाही, वाद वगैरे काय माहीत नाही, ते त्यांना माहिती आहे ते का नाही देत ते, आम्ही कसं सांगणार.
अच्छा. हम्म, हम्म. हां, हां. काय वाटतं तुम्हाला इथल्या गिरगावमधला जो मुद्दा असेल किंवा एकंदरीत मुंबईमधले जे मुद्दे आहेत जे राजकारण्यांकडनं दुर्लक्षित आहेत, मराठी मतदार, मराठी तरुणांना मिळणारा रोजगार, ह्या काही गोष्टी आहेत, त्याबद्दल मुंबईकर काय म्हणतात?
सर्वात पहिलं म्हणजे चंदी रोडचा जो ब्रिज आहे ह्याचा रेल्वेकडचा, तो अजूनही बनलेला नाही आहे.
हम्म.
आता कित्येक वर्ष झाली.
हम्म.
आज बऱ्याच जे चाकरमानी आहेत त्या सर्वांना तो प्रश्न भेडसावतो आहे.
हम्म. हम्म.
अजून किती वर्ष लागतील, अजून किती इलेक्शन होतील माहिती नाही.
हां, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे हां, लिफ्ट नाही आहे तिथे.
लिफ्ट पण नाही आणि हे पण नाही,
हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता टॉवर वगैरे बनत आहेत, बरोबर, लोकांना राहायला जागा मिळते, पण त्याच्यानंतर ट्रॅफिकचा प्रश्न, लोक जेवढे आता जेवढ्या गल्ल्या आहेत,
हं, हं. हं.
पार्किंगचा प्रश्न,
पार्किंगचा प्रश्न, ह्या सर्व गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे आणि ह्या दुर्लक्षित होत्या असं आम्हाला वाटतंय.
अच्छा.
पाण्याचा प्रश्न, पाण्याचा तर प्रश्नच आहे, टॉवरमध्ये पाणी नाही आहे, बोरिंग पाडावी लागते.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. काय वाटतं मुंबईमधली काय परिस्थिती आहे सध्या? इलेक्शनचा माहोल आहे, प्रचार सुरू आहे.
मराठी माणसांना इथे डावललं जातं प्रत्येक बिल्डिंगमध्ये.
हां. हां.
आणि जे जे काय काय गोष्टी आहेत त्या नेते लोक फक्त काय करतात, मराठी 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 म्हणून मतदानसाठी आग्रह धरतात लोकांना.
हं. हां. हं.
आणि जे गुजराती मराठी यांचा असा वाद निर्माण करतात आणि पुन्हा ते लोक या इथे राहायचं नाही.
हं.
आता सध्या मध्यंतरी गिरगावमध्ये एक नोकरीसाठी कोणीतरी एक हे केलं होतं ॲप्लिकेशन, तर त्याला डावललं गेलं.
हं. हां, हां.
मराठी आहे म्हणून त्याला डावललं गेलं.
हां, हां.
त्याच्यावर कोणी कोणी प्रतिक्रिया दिली नाही कुठल्या मराठी माणसाने किंवा मराठी नेत्यांनी की वा इथे मराठी लोकांना डावललं जाते नोकरीसाठी.
हं. हं, हं. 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 म्हणजे पक्ष कोणताही असो, कोणत्याही पक्षाचा उमेदवार असो.
तर पक्ष कुठलाही असू दे, गुजरात ही कंपनी गुजराती होती, या गुजराती कंपनीत मराठी माणसांनी ॲप्लिकेशन करू नये असं सरळ सरळ त्यात उल्लेख केला होता.
हं. हं, हं.
याच्यावर कोणी कोणी प्रतिक्रिया दिली नाही.
हं, हं.
आणि मग गुजराती मराठी असं सांगून तुम्ही सगळं सांगता गुजराती नाही मराठी नाही असं सांगता, मग इथे गिरगावात जर मराठी माणसांची लोकसंख्या जास्त आहे, मतदार जास्त आहे, तर मराठी उमेदवारांनी किंवा त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी इथे लक्ष घालायला पाहिजे.
हं. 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 हं.
आणि बऱ्याचशा गोष्टी
इथले नेते किंवा उमेदवार प्रचारामध्ये हा मुद्दा घेतात का विचारात, की काय चाललंय मराठी मतदारांमध्ये, मराठी लोकांना काय फेस करावं लागतंय?
ॲक्च्युली काय माहिती आहे, फेस करतात लोक, मराठी लोक, मराठीत नेते आहेत इथे सगळे, मराठी लोकांचं इकडे गिरगाव लक्ष आहे.
हं, हं. मग त्यांचं लक्ष नाही का या मुद्द्यांकडं?
आता पेपरला पण आलं होतं मध्ये त्या लोकांनी, पण त्यांनी जास्त ॲक्शन घ्यायला पाहिजे या लोकांवर.
हं, हं.
उद्या तुमच्या जैन लोकांचं जे काही लोकांचे जे सण चालू होतात तेव्हा पण तुम्ही नॉनव्हेज खायचं नाही, हे नाही करायचं नाही, ते तुम्ही कोण आम्हाला ठरवणार ना.
हं, हं. हं, हं.
इथे लोकसंख्या मराठी लोकांची आहे, तुम्ही मराठी लोकांना प्राधान्य दिलं पाहिजे.
हं, हं. हं.
हे सगळं काही लोक तिथे दुर्लक्ष करतात, तेवढ्यापुरतं हे करतात, पुन्हा त्यांच्या पाठी जातात.
हं.
आता बघितलं तुम्ही गुजराती लोकांमध्ये किती मराठी नेते आहेत, पण ते त्यांना हे करत नाही.
हं, हं. हं, हं.
फक्त मतासाठी तुम्ही सांगणार आम्हाला करा, ह्यांना निवडून आणा, त्याला आणा.
हं, हं, हं.
आज बाळासाहेबांनी जे नेतृत्व केलं होतं की एअर इंडियामध्ये पण मराठी लोक, तर मराठी लोकच जास्त तिकडे होते. पण आता कंपन्या सगळ्या विकायला निघालेत.
प्रायव्हेट
LIC सारखी कंपनी, एअर इंडिया असेल, सगळ्या कंपन्यांनी विकलेल्या आहेत त्या.
हं, हं.
हां, सगळे गुजरातीमध्ये सगळं ते लोक घेऊन चाललेले आहेत. आज आमची मराठी मुलं सगळी शिकलेली असून सुद्धा ते प्रायव्हेट नोकऱ्या करतायत. आणि आमच्या घरातलेच सांगायचं म्हणजे माझे स्वतः सासरे रेल्वेमध्ये नोकरी केली त्यांनी, या 40 वर्ष त्यांनी स्वतः नोकरी केली. माझे मिस्टर ते एअर इंडियामध्ये होते. आज हे कधी लागले कामाला? काँग्रेसचं राज्य होतं तेव्हा लागले. हां, मोदींच्या राज्यात काय लागले? आज माझा मुलगा आज प्रायव्हेट जॉब करतोय. हां, काय नाही त्याला गव्हर्नमेंटची नोकरी लागू शकत आहे.
एक पण
हां, बिल्डिंगमधल्या आमच्या जवळजवळ 15 ते 20 लोक रेल्वेमध्ये जॉबला होते. हे कोणाच्या राज्यामध्ये? मोदी सांगतात ना, काँग्रेसच्या राज्यात काय झालं? हां, काँग्रेसच्या राज्यात गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या मिळाल्या लोकांना. हां, आज लोक रिटायर झाल्यावर बसून पेन्शन खातात. हां, तुम्ही काय केलं? तुम्ही 10 वर्षात किती लोकांना नोकऱ्या दिल्यात?
तुम्ही
हां, तुम्ही फक्त भ्रष्टाचारांना जवळ केलेत आणि आता तुम्ही सत्ता स्थापन केलेली आहे. हां, बाकी तुम्ही काही करत नाही आहात. हां,
त्यांना शिक्षा केली काय? भ्रष्ट म्हणून तुम्ही ज्यांना संबोधलं त्यांना तुम्ही शिक्षा केली का? जेलमध्ये टाकलं का तुम्ही? नाही. तुम्ही काय केलं? त्यांना स्वच्छ करून तुमच्याकडे घेतलं. असा पक्ष हे होत नाही आणि मोठ्या मोठ्या गोष्टी करून फायदा नाही. तुम्ही 10 वर्षात काय केलं? काँग्रेसनी काय केलं? ते काँग्रेसनी जे केलं ते तुम्ही विकून टाकलं सगळं. जे काँग्रेसनी मिळवलं होतं, कमवलं होतं ना, जे हे लोक सांगतात ना 10 वर्षात काय केलं, 10 वर्ष तुम्ही काय केलं ते दाखवा ना लोकांना.
हा 10 वर्षात एक पण आमच्या बिल्डिंगमधला नोकरीला लागला नाही गव्हर्नमेंटच्या सर्व नोकरीला.
मला त्या मुद्द्यावरती यायचं की इथला जो मराठी मतदारांमध्ये किंवा मराठी माणसाचा जो मुद्दा आहे, त्यांना ज्या समस्या येत आहेत, काय तोंड द्यावं लागतंय, कोणत्या समस्यांनी, काय वाद आहे तिथले मुंबईमधले?
वाद म्हणजे आता मध्यंतरीच आमच्या इथे मराठी आमच्या कोळणी आहेत, आज माझ्या जन्मापासून ते इथे बसतायत, पण आज त्यांना तिथे गुजराती लोक टॉवरमध्ये राहायला आले. त्या दोन बायकांनी आमच्या मराठी बाईला हातात मच्छीची पिशवी असल्यामुळे तिला लिफ्टमधनं बाहेर काढलं. म्हणजे आमच्या मराठी माणसांनी का म्हणून कमकुवतपणा दाखवावा? हे कोण मोठे लागून गेले गुजराती लोक? आणि गुजराती पण खात नाही असं नाही, आम्ही ज्या टायमाला जातो ना मार्केटमध्ये ते गुजराती पण असतात, पण हे कुठल्या बेच्यावरती जोर करतात एवढा ते आम्हाला काही समजत नाही. ह्यांना कोणाचं हे आहे? हां, तेच आम्हाला समजत नाहीये.
अशा मुद्द्यांना मग इथले राजकीय नेते लक्ष देत नाहीत का?
राजकीय नेते फक्त आमची जी शिवसेना आहे ना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, तेच फक्त लक्ष देतात.
अच्छा.
आम्हीच तिकडे फक्त धावत असतो सगळीकडे, आणि त्या कोळींना आम्ही अजूनही आधार दिलेला आहे, कारण त्यांचं पोट त्याच्यावरती आहे. त्याच्यामुळे जे बाकीचे आहेत ना बीजेपीवाले, त्या नगरसेविका असतील, आमदार असतील बीजेपीचे, ते अजिबात लक्ष द्यायला येत नाही. हां, कारण त्यांना ते नको आहे, मराठी माणूसच त्यांना इथे नको आहे, त्यांना मराठी माणूस इथनं हद्दपार करायचं आहे. हां.
आता सध्या बँका वगैरे आहेत, या नॅशनलाइज बँका वगैरे, ते स्थानिक लोकाधिकार समिती असल्यामुळे, स्थानिक लोकाधिकार समिती असल्यामुळे या बँकांची पण अजून चालू आहेत त्या.
अच्छा, सरांशी बोल.
त्याच्यामुळे काय मराठी माणसांना तिथे धोका नाही, समजलं काय?
काय वाटतं सर, मुंबईमधलं जे चालला इलेक्शनचा माहोल?
मुंबईमधलं जे तुम्ही रेशनिंगचं जर लक्ष दिलात ना, तर रेशनिंगकडे अन्नधान्य कसं मिळतं हे ते स्वतः खातील का? ज्यांनी रेशनिंग देत आहेत गरिबांना, हे स्वतः कधी खातील का? सांगायचं ही चपाती खाऊन दाखव किंवा हा भात खाऊन दाखव, तुम्ही कुठला भात खाता आणि हा गरीब माणूस काय त्यांना देताय तुम्ही? अहो कुत्री मांजरी आणि ही गाई म्हशी पण खाणार नाहीत असा हा अन्न पुरवठा इथे आपल्या महाराष्ट्रात चालू आहे. आणि महाराष्ट्रात आपल्या अन्न आणि ही जी संतवाणी चालू आहे, ह्या अन्न कुठे पिकतं? आपल्या इथे पिकतं ना या महाराष्ट्रात. आणि त्या मराठी माणसाला एवढा सतवलात तुम्ही की त्याच्या खिशातले पण पैसे काढून घेतलेत, आणखीन त्याला असा बोजाभार करून ठेवलात की कर्जाळू करून ठेवलंय सगळ्यांना. कर्जबाजारी, कर्ज काढून लोक घरं चालवतायत. ही परिस्थिती महाराष्ट्राची आत्ता करून ठेवली कोणी? मोदी, अमित शाह आणि हा देवेंद्र फडणवीस, ह्या तिघां मिळून असा गेम केला ना, त्रिशूळ बनलंय ते तीन. ते तिघांचा त्रिशूळ जोपर्यंत खाली पडत नाही ना तोपर्यंत मराठी माणूस वर येत नाही.
या होत्या मुगभाट या परिसरातल्या मुंबईकरांच्या प्रतिक्रिया. आता पुढच्या भागात जाऊया आणि त्या मुंबईकरांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात.